का चाललं सुमित्रा सकाळी सकाळी?
खात टाकत आहो.
हा, चालू आहे भावांनो आमचं खत टाकणं, हे बघा.
आता खात टाकायला आलो आम्ही सकाळी सकाळी.
हां, आणि ठीक आहे, तिकडे एक बाई गेली पुढं. आता बापू खत टाकत आहे, तिकडे खताचे पोते आहे. आणि हे बघा, याचं सुद्धा खताचं पोतं ठेवून आहे. लागली आता सुमित्रा टाकायला खत.
आता आम्ही इराणच टाकत आहोत खत.
असं ढोशीव खतमध्ये आले, ढोशीव खत.
डायरेक्ट मध्ये टाकून नाही.
अशा प्रकारे आता चालू आहे आता खत टाकणं. तर काल आमचं खत द्यायचं होतं, आता काही कारणानं नाही झालं काल, तर आता आज टाकत आहो. असं आहे, आला पाणी तर लागून जाते भावांनो खत. आता कसं आहे वातावरण, ढगाळी वातावरण आहे बघा, कशी दिसते हे बघा, कसं वातावरण आहे छान. आणि हे आमची कपाशी पहा, इथं दगड आहे, दगड थोडीशी जागा खराब होणं येतं. आणि हे बघा आमची कपाशी कशी आहे पहा, कशी वाटते सांगा आमची कपाशी. बरी आहे आमची पराठी यावर्षी, लवकरच वापली. चालू आहे आता मस्तपैकी. जागीन खातावर बघा, हे बकऱ्याचं खात देत होतं, पहा कशी झन्नाटी बांधली पराठी बकऱ्याच्या खातावर. जबरदस्त वातावरण आहे. आता तिकडे चाललो आता भावांनो मी, त्याला खत द्यायला लागते ना. कसं आहे भावांनो, यावर्षी पाणी लवकर आला, त्यामुळे पराठी चांगल्या प्रकारे वाढली. हे बघा, हे गावातली बाई, आमच्या घरापाशी राहणारी बाई आहे. आणि बापू आहे तिकडं, बघा तिकडं. आता हा होते, आता 2 घंट्यामध्ये होते आता पूर्ण वावर आमचं खत देणं. बघा, इकडच्या कडची पराठी जबरदस्त आहे. ही जागा थोडीशी बरी आहे, चांगली पराठी आहे यातली. हे बघा, मोठी मोठी पराठी आहे, पाहून घ्या. तिकडे थोडीशी कमजोर आहे, तिकडे जास्त गोटे आहे ना, कमजोर आहे. आता सुमित्रा थोडी आता मागं राहिली, आता येत आहे आता सुमित्रा वज वज खत देत. हे बघा कशी खोपडी आहे तिकून, रानातली खोपडी लोकांची आहे, आमची नाही. आता इथं पाईप ठेवून आहे, तुम्हाला दिसत नाही तुम्हाला खोपडी, पण तिकडे आहे खोपडी, ते तिकडं खोपडी आहे, फार्म हाऊस समजायचंच. आणि आता आमचं अन्न ठेवून आहे, शिदोरी आहे बघा, पाणी हे ते. तसं आम्ही जेवून आलो म्हणा, सुमित्रानं आणला का नाही, त्या बाईनं आणलं असेल नाही तर शिदोरी. ते जेवण बाई, आम्ही आलो जेवून. हे बघा, दिसते तुम्हाला खोपडी? या शेतातली खोपडी, कसं पाणी पाऊस आला का उभं राहिले, मस्त जागा आहे आता भावांनो. येते आता भावांनो, आता मला खत द्यायचं आहे, हात खराब होते, त्यामुळे आता मी व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं तर. नमस्कार, पाहत राहा आमचे व्हिडिओ.